बावीस जानेवारी. बावीस जानेवारी ही तारीख देशाच्या राजकारणात ऐतिहासिक ठरणार आहे. याच दिवशी अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे. याच दिवशी उद्धव ठाकरे अयोध्येत राम मंदिराला न जाता नाशिक येथील काळाराम मंदिरात महापूजा करणार आहेत. विशेष म्हणजे या सोहळ्यासाठी उद्धव ठाकरेंनी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाही आग्रहाचं आमंत्रण दिलंय. पण उद्धव ठाकरे बावीस तारखेलाच काळाराम मंदिरात का महापूजा करणार आहेत? उद्धव ठाकरेंनी काळाराम मंदिराचीच का निवड केली? उद्धव ठाकरेंना या महापूजेत राष्ट्रपतींना निमंत्रण देऊन नेमकं काय साध्य करायचंय? याच प्रश्नांचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेऊयात. बावीस जानेवारीला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यात देशातल्या अनेक महत्त्वाच्या मान्यवरांना निमंत्रित करण्यात आलंय. नेमकं याच सोहळ्याच्या दिवशी उद्धव ठाकरेंनी काळाराम मंदिरात महापूजेची घोषणा केली आहे. त्यांनी या महापूजेत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनाही निमंत्रित केलंय.
बावीस तारखेला आम्ही काळाराम मंदिरात जाणार आहोत आणि गोदावरीला जी आरती करणार आहोत त्याच्यासाठी माननीय राष्ट्रपती महोदया मुर्मूजी यांना आमंत्रित करतो आहोत.
नेमकं त्यांच्यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलंय. मोदी आणि ठाकरे यांनी काळाराम मंदिरात जाणं याचे अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत. Maharashtra विधानसभेच्या निवडणुकाही त्यापाठोपाठ होण्याच्या मार्गावर आहेत. अशा वेळी या दोन्ही नेत्यांकडून हिंदुत्वाचं कार्ड अधिक प्रबळ केलं जातंय का, अशा चर्चांनाही उधाण आलंय. काळाराम मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व. काळाराम मंदिराला धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आहे. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काळाराम मंदिरात प्रवेश करण्यासाठी सत्याग्रह आंदोलन केलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या या आंदोलनाला स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही जाहीर पाठिंबा दिला होता. यावरून दलित बांधवांसाठी kalaram mandir हा सामाजिक क्रांतीचा विषय आहे. नेमकं याच ठिकाणी बावीस जानेवारीला काळाराम मंदिरात महापूजा करून उद्धव ठाकरेंना दलित बांधवांना आपल्या बाजूनं खेचायचं आहे का? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना या महापूजेला निमंत्रित करून भाजपा आदिवासी समाजातून आलेल्या महिला राष्ट्रपतींना सन्मानाची वागणूक देत नाही हे ठाकरेंना अधोरेखित करायचं आहे का? याच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना आपली हिंदुत्वाची प्रतिमा कायम राखायची आहे का? असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. Bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.